10 मिनिट सुद्धा बसू देत नाही कोणी, मला इतका त्रास देत आहे. शनी पकड. हो, बाय बाय. हो आई, आमच्याकडे पण लक्ष ठेवतो आम्ही. काकूंनी मस्त बदाम शेक बनवला, तर काकू म्हणे घ्यायला या म्हणे. काकूला सांगायला पाहिजे, काकूंनी टेक्स्चर चांगलं केलेलं आहे. Hi guys, I am Rachita Kulkarni, welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज आहे संडे आणि बाय the एवढी तयारी वगैरे करून कुठं चालली असं म्हणाल तर तयारी वगैरे करून चालली आहे. आज एंगेजमेंटचा एक प्रोग्राम आहे. सो आम्हाला इन्व्हिटेशन आलेलं होतं. सो आम्ही आज सगळेजण आता तिथे चाललो आहोत एंगेजमेंटचं फंक्शन अटेंड करण्यासाठी. बाय the way, आमच्या घरासमोरच असल्यामुळे आई पप्पा आणि शंभू राजे ऑलरेडी पुढे गेलेले आहेत. आता फक्त मी आणि काजल आम्ही दोघी जणी बाकी आहोत. बाकी सगळेजण ऑलमोस्ट तिथे पोहोचलेले आहेत. So let's go. Kajal इकडे बघ, काजल पण आज मस्त न्यू न्यू साडी. चलो, जनरेटर असल्यामुळे किती आवाज येतोय ना, डम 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 डम. कुठे आहे शंभू? कुठे आहे शंभू? काय करतो? बापरे, आई त्याने सगळं तीट पसरवून टाकले.
ही कशी दिसते, घाणेरडा चेहरा करून ठेवलाय.
सगळं कसा करून टाकला बाबू चेहरा.
तिला शंभू, तुझं नाव सांगून दे तिला. माझं नाव शंभू आहे म्हणा ताई. हा, या ट्विन्स मुले दोघी, ही एक आणि मागे तिच्या आईजवळ बसते.
सोनी हे बघ, सोनीची मस्ती चालली इथे. बाबी हे बघ,
या लेकरींकडे चाललेला आहे तांदूळचा गप्पा आणि हा त्या बाजूला
काय करतोय तू? काय करतोय तू? बदमाश, उभा राहा, उभा राहा.
दोघांचं चाललंय आपलं फोटोशूट वेडावाईचं.
सोनी हळू.
आणि घरून सगळे पीठ वीट सगळं लावून आणून दिलं तसं.
सोनी, ओट ओट नको दाबू. आता बोल, आता बोल. हा, आता आता स्टार्ट झाला. सो गाईज, या वहिनी आहेत आणि या पण वहिनीच आहेत ना?
हो, वहिनीच त्या पण.
हा, वहिनीच आहोत, वहिनीच आहोत. बाकी सगळ्यांना आमच्या घरचे जेवायला गेलेले, घरी जेवण आहे कारण आज
शंभू जेवण केलं शंभूने?
शंभूचं घरीच आहे, तर काय तर तिखट पापड, त्याला पापड भयंकर आवडतो पापड.
पापड खात होता आता. हा ना.
त्याचं जेवण घरीच, त्याला तिखट काय सहन होत आहे,
हो ना. आता जास्त बोलायला लागलाय पण.
भयंकर बोलतो तो आता.
केवढा आवाज देतो.
चल का.
अरे यार थांबा ना, आता घरी आले सुखाने. घरी आल्यानंतर 10 मिनिटं सुद्धा बसू देत नाही, 10 मिनिट सुद्धा बसू देत नाही कोणी, मला इतका त्रास देत आहे.
बघू हिला दे डोसा, बघू हिला डोसा दे, बघू हिला डोसा दे, दे डोसा हिला. आवर म्हणा, किती वेळ करते.
गणी बन्यांवर येऊन जाते लगेच, एवढी एवढी गरमी होते गणीला.
हो म्हणा हो.
पकडा पकडी म्हणायची.
हा, पकडा पकडी.
शनी पकड, शनी पकड, पकड पकड,
ओहो ओहो, नाचा नाचा, डान्स करा डान्स.
शनी पकड, पकड पकड पकड.
डान्स करा डान्स.
डान्स नाही, आम्ही पकडा पकडी खेळतोय. डान्स करतोय का शोनी?
वास वेगळा येतो भाजी लावल्यावर.
पकड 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 पकड. शोनी, शोनी, आत्या कुठे? आत्या पकड.
चल हिला पकडू आपण. हा चल पळ का.
शोनी पकड.
भागो भागो भागो. अरे भागो भागो पकड.
शोनी पकड.
अरे पकड.
शोनी.
अरे आउट आउट आउट.
पकडलं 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 ग लिंबोनी.
काय म्हणते?
काय म्हणते?
अजून अजून काय म्हणते?
सो गाईस, शोनी सोबत म्हणजे शंभू सोबत खेळणं म्हणजे आपण किती खेळा तो तो छान केव्हा खेळतो, पण आपली एनर्जी फुस होऊन जाते, पण तो फुस होत नाही, तो दिवसभर खेळतो. आणि बरं आता त्याला समजून गेलाय की मी त्याच्यासोबत खेळते, तर आत्या आजी, आत्या आजी. बरं आता त्याने मला आजी बनवून टाकले, आजी बाई बनवून टाकले, आजी आजी आत्या आजी चल चल चल, म्हणजे मला बसूच द्यायचं. हे बघ वरतून जातो, त्याला आणखी म्हणतो की तिला बसू देऊ नको, तिला खेळ. म्हणजे काय हे, त्याचा टाइमपास होऊन जातो ना. <laughs> आला तू? आज आत्याला त्रास द्यायचा दिवस आहे का? हा मग नाही ना, आत्याला त्रास नाही द्यायचा ना शंभू. आज आपण काय काय खेळतोय? हा ती बाटली कोणाची आहे? बेबीची बाटली आहे भाऊ, बेबीची, आमची बेबी आहे. आज बेबी आत्याला भलता त्रास देतीये है ना. कोणाचं पाणी भरलेलं होतं शंभू त्याच्यामध्ये? बेबीचंच पाणी होतं म्हणा, बेबीचं. शंभू मला पप्पी दे आत्याला. आ गोड होती, गोड होती. सो गाईज, हे बघा बॅग्स बाहेर आलेल्या आहेत, या दोन बॅगा, आणि रेडी होऊन बाहेर चाललेले आहेत. आणि येताना आमच्यासाठी आठवणीने काय आणशील? आणशील ना? घरी दोन छोटे छोटे पोरं आहेत. शंभूला बरोबर कळतं, अशा वेळेस तो बरोबर उठतो. बाय the way guys, दादा, पप्पा आणि ना आई तिघं जणं चाललेले आहेत शेगावला. शेगावजवळ जे मेहकर आहे ना, तुम्ही मागे एकदा व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं, कदाचित माहिती असेल तुम्हाला. तर पप्पांचे जे गुरु आहे तर त्यांचा तिथे ना एक कार्यक्रम आहे, खूप चांगला असं मस्त त्यांची मूर्तीसारखं खूप छान स्थापना केलेली आहे आणि त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे असं, प्राणप्रतिष्ठाच नाही, प्राणप्रतिष्ठाच म्हणतात ना मग त्याला. त्या एक मस्त मूर्तीसारखं छान केलेलं आहे, तर त्याचं एक पूजन वगैरे आहे. सो सगळे गुरुबंधू वगैरे तिथे येणार आहे असं असं आहे. तर आम्ही सगळे जाणार होतो, पाचीच्या पाची जाणार होतो, बट टेम्परेचर बघता जळगावचं पण आम्ही बघितलं 42 आहे आणि आपल्याला जायचं आहे ना शेगावला, तर विदर्भ तर खूप जास्त तापतं, म्हणून मग शंभूसाठी शंभूची आई घरी आणि शंभूच्या आईसाठी मी पण घरी, आम्ही दोघी जणी घरी आहोत आणि हे तिघं जणं चाललेत. मग म्हणतात त्यांना एक गोष्ट सांगितली, आम्ही छोटे छोटे बाळं घरी आहोत, मी काजल, शंभू नाही आहे म्हणा, समजा सपोज खाणारा, तर आम्हा दोन छोट्या बाळांसाठी काहीतरी घेऊन या, आणणारे हो म्हणतात आहे, बघूयात आता 2 दिवसांनी येत आहे. लक्षात ठेव, काजल आणि मी दोन छोटे बाळं घरी आहे, ठीक आहे.
ऐकलं ना?
आडवा धर, पाडू नको बाई.
अरे मी सांगते काय.
हो हो.
दोन छोटे बाळ घरी, त्यांच्यासाठी काय आणणार तू?
कुरकुरे.
कुरकुरे नकोय आम्हाला एवढं.
वॉटर बॅग राहील.
येते थांब. दादा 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 भैरा.
एक दिवसासाठी एवढ्या पिशव्या?
दोनच बॅग, जास्त नाही.
गाडी असली म्हणजे कोंबा फक्त बस.
शंभू असता तर 5-6 झाले असते आपल्या.
ही गाईला पाणी दिलं होतं.
मी तुला काय बोलते ते ऐक तू पहिले. काय आणणार? मुद्दामून विषय टाळू नकोस तू, घरी येऊ देणार नाही.
काहीतरी आणेल.
हां बस. हो देऊन द्या. शंभूचे शूज गाडीत आहे का? ठीक आहे. आई तू एकटीच बसणार आहे तर पुढेच राहू दे बॅग. सरक सरक साईडला. माझा खाऊ द्याव बाप्पा.
शूज घे.
हे पा, शंभू असतो घरात पण शंभूचे शूज असतात सगळीकडे. शूज आहे शूज. ते ते काही नाही खाऊ आहे गाडीतला. आबोलीचा आहे माझा आहे, जाऊ दे. आम्हाला तिथे खायला काही ते काही. ओ बापरे, गेलंच, डब्बी माझी पडली. डब्बी पडली डब्बी. बुबू बुबू आहे पण बुबू शंभू नाही आहे इथे आता बुबू पाहायला. काजल तुला वाईट तर वाटत नाही ना आपल्याला नेत नाही म्हणून? आपण आनंदाने नाही म्हटलोय आज.
कोण उन्हात जाईल एवढा नाही.
नाही तर दरवेळेस आम्ही असं संताप केला असता, पण चलो ठीक आहे, आज आम्ही आनंदाने नाही म्हटलो.
असं असतं, फार उत्साह असतो माझ्यात, म्हणून यावाला मी आधीच आकार तपा घेतला.
हां की ना गो बाबा आपल्याला नाही जायचं. हे बघ आपल्या गाडीतला खाऊ बाहेर आला. बोरकुट आहे, बोरकुट आहे.
तुझाच खाऊ आता तूच ठेवते नंतर.
तुझाच खाऊ नाही, जस काही तू खात नाही, अर्धी डबी रिकामी आहे.
Bye bye.
Bye.
Vlog कर तू छान.
छोटे पोरं घरी आहे बरं का. तुझा मोबाईल नाही घेतला का? बापरे शाबास. आई बरं महत्वाची गोष्ट कशी काय विसरतेस मोबाईल?
अगं शंभू झोपला का बेटा?
हा झोपलाय.
झोप चेन लावली का?
हो लावली.
आता उठून बस.
हो बाय बाय.
आता लक्ष ठेवा.
हो आई, आमच्याकडे पण लक्ष ठेवतो आम्ही. सो गाईज, हो घेते. सो गाईज आम्ही ना रेडी झालेलो आहोत आता. आईश पंबूचा बटाटा पडला, बटाटा पडला. आता आम्ही चाललोय. सो बाबा कोणाकडे चाललोय ते सांग. बटाटा. आम्ही आता चाललोय मोठ्या काकांच्या घरी, बाबा काकांच्या घरी चाललेलो आहोत. आम्ही दोघीच आहोत ना आता. हो बटाटा बटाटा पडला होता, तो बटाटा सापडला. ठीक आहे, हो ठीक आहे. आता आपण कोणाकडे चाललोय? बाबा आजी. कळलं ना? बाबा आजा म्हण मग. बाबा आजा, बाबा आजा. सो आम्ही आता बाबा आजाकडे चाललेलो आहोत आणि ते म्हणे तुम्ही दोघीच आहे तर तुम्ही दोघी जणी येऊन जा म्हणे आमच्याकडे जेवायला, जेवायला येऊन जा म्हणे. सो आम्ही जेवायला नाही जाते, आम्ही इथून येतोय. काकूंनी मस्त बदाम शेक बनवला तर काकू म्हणे घ्यायला या म्हणे. आमचा थोडा टाइमपास होऊन जाईल, शंभूलाही थोडा टाइमपास होऊन जाईल. सो आम्ही चाललो तिथे.
कुंकू कोणी लावून दिलं तुंतू? इथे ना आमची प्रिपरेशन चालली आहे. उद्या आमच्याकडे आहे कुळाचार, म्हणून ही भाजी, ती भाजी, गंगाफळ, पत्ताकोबी, केळीचे पानं पण आलेत. भरपूर पाणी. पाऊस होता.
काकू, पाऊस आला का?
हो ना.
पाऊस होतोय पाऊस. फक्त वेळी बंद करा फक्त. हां शंभू, आजी कुठे गेली आणि आप्पा कुठे गेले सांग बरं आजीला. आज तिथे गेले, तिथे तिथे. अजून अजून गेल्यावरती त्याचं वाईट वाटणं वगैरे हे नाही कळते.
आणि अजून हे बाकी दिसतात ना.
हां, आणि थोडं आम्ही दोघी पण आहोत ना, जर एकटी असती नाही थोडीशी तर तो थोडा किरकिर करतो.
जय करू नये बाबा आजोबांना. लंबोदर पीतांबर फणीवर.
येत आहे नानू आजी कुठे?
त्रिनयना.
नानू आजी. सगळ्यांची प्रेझेंटी लागते, अबसेंट कोणी चालणार नाही.
जन्म
वारी पडलो आता संकट निवारी. जय.
सो गाईज, आम्ही ना काकांच्या घरून घरी आलो आणि माझ्या आज जेवण वगैरे झालं. आता आम्ही ना बटाट्याची भाजी केली होती आज. काजल आणि मीच होतो ना, सो आम्ही थोडीशी बटाट्याची भाजी केली होती. बरं जाऊ दे. काकूंनी ना छान असं मस्त बदाम शेक बनवलेला होता. काकू म्हणे तुम्ही घेऊन जा म्हणे, एकदम छान बनवलं आहे मी. आणि नेमका तो ना आम्ही येईपर्यंत काय झालं ना, थोडासा फ्रीजमध्ये ठेवावा लागला कारण गरम होऊन गेलं होतं, वातावरण मग गरम आहे ना त्याच्यामुळे. आणि काकूंनी आम्ही आलो तसंच आमच्या हातात दिला. आम्ही बऱ्यापैकी 1-1.5 तास तिथे थांबलेलो असल्यामुळे ते आणखीच गरम होऊन गेला. म्हटलं मग थोडं फ्रीजमध्ये ठेवू, रात्री सगळं जेवण वगैरे होऊन गेल्यावरती मग पिऊ असं. आता मस्त गार झाला आहे. सो आता प्यायचं आहे आपल्याला मस्त बदाम शेक. सो काकूंनी असं मस्त बनवलेलं आहे. काकूंना सांगायला पाहिजे, काकूंनी टेक्स्चर चांगलं केलेलं आहे, मस्त घट्ट झाला आहे. मला वाटलं की घट्ट होतोय का नाही म्हटलं यांच्याकडनं, पण छान झालेला दिसतोय. गाईज चलो आता थोडा वेळ मस्तपैकी बदाम शेक आनंद घेत घेत पिऊयात. सो आजचा व्हिडिओ माझा मात्र मी इथेच थांबवते आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. शंभू राजे आलेले आहेत होडीने, ओटावर पहिले ठेवून देते. चलो चलो चलो, आले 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 आले, शंभू राजे आलेले. चला, सो आजचा व्हिडिओचा एंड करायचा. तोंड नको दाबू, ओठ दाबू नको, बॅड हॅबिट्स लागले काही काही. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात. <laughs> थांब ना. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching. Hi नी बाय कर, बाय.